हॅलो हाय फ्रेंड्स, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हे बघा, आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातलं पहिला गुरुवार आणि मी इकडं सकाळी लवकर उठून इकडं मी दार वगैरे स्वच्छ झाडू बिडू मारून घेतलं. झाडू मारून झाल्यानंतर पहिला मी सगळं पुसून घेतलं. पुसून घेतल्यानंतर मी इकडं हुंबरा पूजा करून घेत आहे. आणि रोज सकाळी हे झाडू मारणं, पुसून दार वगैरे स्वच्छ पुसून हुंबरा पू पूजलंच पाहिजे, तरच असं घरात प्रसन्न वाटतं. आणि मेन म्हणजे ही गोष्ट कसं सकाळ सकाळी केले की जरा बरं पण वाटतं आणि लक्ष्मी येण्याची हे असतं सकाळचं, त्यामुळं मी असं पण रोज करत असतो. दार लो पहिला झाडू वगैरे मारायचं, मग नंतर पूजा वगैरे करायची आणि हुंबरा पूजणे, रांगोळी काढणे हे कंपल्सरी हे आपण रोज करत असतो. कारण एखाद्या दिवशी चुकलं तरी पण काय एवढं वाटत नाही, पण सणाला तरी काहीतरी असं केलंच पाहिजे कंपल्सरी. कारण म्हणून हे बघा, मी आज पहिला गुरुवार आहे म्हणून मी असं छोटंसंच रांगोळी काढले, कारण मुलं माझी रांगोळी ठेवतच नाहीत. इथं आमच्या दारामध्ये खूप छोटी छोटी पोरं खेळत असतात, मुली मुलं, त्यामुळे रांगोळी सगळी इसकटून जातात. त्यामुळे मी छोटंसंच रांगोळी काढले. आणि हे बघा, इकडं रांगोळी काढून झाल्यानंतर मला अजून देवपूजा वगैरे करायचं आहे. आणि इकडं मी छोटीशी रांगोळी काढून घेत आणि इकडं रांगोळी काढून झाल्यानंतर मला अजून देवपूजा करायचं आहे. देवपूजा करून झाल्यानंतर घट पण बसवायचा आहे. आज हा मार्गशीर्ष महिन्यातले गुरु गुरुवार ना इतकी प्रसन्न वाटतं, घरात लक्ष्मीपूजा केलेलं असतं त्यामुळं. कारण मला तर खूप म्हणजे खूपच असं बरं वाटतं हा लक्ष्मीपूजा करायला. कारण मी कधी लहानपणी असल्यापासूनच हा पूजा करते. कारण जशी मी पाचवी सहावीला होती तेव्हापासून आमच्या आईकडे मी करत होती हे पूजा. कारण आमची आई शेताकडे जायची माझी आई, त्यामुळं मग मी काय करायची, सकाळीच आम्ही पूजा वगैरे करून मग मी शाळेला जात होते. आणि लहानपणीपासूनच आम्ही उपवास वगैरे पकडायचो, त्यामुळं मला खूप आवड आहे ही गोष्ट करायला, सगळी गोष्टी अशी. आणि हे बघा, माझी इकडं देवपूजा वगैरे करून घेतलं मी पहिला. देवपूजा करून झाल्यानंतर मग मी इकडं कळस वगैरे पहिला घासून ठेवते स्वच्छ, कारण नंतर सगळं खूप गडबड होतं त्यामुळं. आणि हे बघा, पितांबर आणले मी, पितांबर असे एकदम स्वच्छ घासून ठेवले. आणि हा कळस कधी मी वापरत नाही ना सारखा, आपण फक्त पूजेलाच वापरत असतो, त्यामुळं ते कळस ठेवून ठेवून ना खूप असं डागं पडलेले असतात त्या कळसवरती. त्यामुळं हे बघा, खूप वेळ लागला मला घासायला ते कळस पण, कारण पितांबरनं पण जा असं डागं जात नव्हते त्यामुळं. कारण आम्ही कधी वर्षातून आपण एकदाच वापरते ना हे कळस, त्यामुळं त्याच्यावरचे डागसुद्धा जात नव्हते. कारण मला पूर्ण ते पितांबर होतं ना, ते पूर्ण एक पॉकेट पूर्ण संपलं मला. कारण पंती पण घासायचं होतं, परत ती घंटी आणि ते कळस, त्यामुळं मला खूप पितांबर पण लागले.
आणि आता कसं पहिले पितांबर चांगले येत होते, पण आता थोडं लईच हलके असतात, लगेच डाग जात नाही. आणि पहिले पितांबरमध्ये कसं लगेच ज जायचं डागसुद्धा थोडंसं वापरलं तरी. आता मी किती वापरले, पूर्ण मी छोटंसं पॉकेट आणलेलं ना, मी सगळं वापरलं ते कळस घासताना, तेव्हा कुठं ते कळस म्हणजे जरा स्वच्छ झाले. आणि हे बघा इकडं कळस स्वच्छ घासून झाल्यानंतर देवपूजा करून वगैरे व्यवस्थित मी असं देवपूजा करून हार बीर वगैरे, हार म्हणजे मी कसं सुट्टं फुलं आणलेली म्हणून छोटीशी हार बनवली, बाकी सगळी मी सो सुट्टे फुलं मी तशीच ठेवली, अजून इकडे पूजाला वगैरे लागणार होते त्यामुळं. आणि हे बघा इकडं मी स्वस्तिक काढून घेत आहे कळस म वरती. आणि असं स्वस्तिक खरंच छान वाटते कळसवरती. बघा थोडं म्हणजे कळसला कळसला असे कुंकू लागत नव्हता, त्यामुळं मग मी कुंकू थोडंसं पाण्यामध्ये थोडंसं भिजून घेतलं, ओले करून घेतलं आणि मग थोडंसं छोटंसं असं स्वस्तिक काढून घेतलं. हे बघा असंच का मी दरवर्षी अशीच करते, दरवर्षी पद्ध हिच्यासारखी पद्धतीसारखंच मी असं ह्या वर्षी पण केलं आहे, काही चेंजेस काहीच नाही केलं आहे, दरवर्षीप्रमाणेच मी ह्या वर्षी पण सेम केलं आहे. आणि हे बघा कळसमध्ये मी एकदम ताजं असं पाणी घेतलं. पाणी घेतल्यानंतर थोडंसं पाणी पाण्यामध्ये मी तांदूळ, सुपारी आणि एक रुपये पाण्यामध्ये घेतले. आणि हे बघा मी पाच प्रकारचे अशी झाडाचे हे हे आणलेले पाने, ते पाने पण मी कळसवरती लावून घेतले. आणि हे बघा इकडं मी पूर्ण कळस असं मस्त सजवला, लक्ष्मीचे फोटो वगैरे ठेवले, पूजा वगैरे मांडली मस्त. आणि हे बघा मी दरवर्षी कशी रेडीमेड हे वापरते, त्या कळसला साडी वापरते. आणि ह्या वर्षी मी घरातले घरातच मी स्वतः असे ब्लाऊज पीसचं मी असे साडी तयार केले बघा. आणि मी घरात म मी शिवणारच आहे देवीसाठी एक साडी, आणि मी तुम्हाला ते नक्की त्याच्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ते पण दाखवेनच. देवी देवीची मी साडी कशी शिव डिझाईन वगैरे बनवते ते मी अजून शिवले नाही आहे. खरंच मला शिवायचं पण आहे देवी आईसाठी साडी, कारण मी तोपर्यंत जी घरचं घरात माझ्या अवेलेबल होता नवीन ब्लाऊज, त्या ब्लाऊजचं मी हाताने असं मस्त असा निऱ्या वगैरे काढले, गड्या वगैरे करून मस्त अशी मी कळस अशी मस्त सजवली. कारण नेक्स्ट टाईम खरंच मला साडी शिवायचं आहे, दरवेळी मी रेडीमेड वापरते ना, मग ह्या वर्षी म्हटलं मला शिवायचं होतं पण वेळच नाही भेटला, त्यामुळं आता मी शिवेन, बघू आता वेळ भेटेल तसं मला शिवून घेते. आणि हे बघा इकडं, आणि मी मिक्स फळं आणली, मिक्स फळं, केळी आणि हे बघा वेणी, हार, मी सगळं व्यवस्थित अशी दे देवपूजा मांडून घेतलं इकडं असं. आणि इकडं अगरबत्ती तीन लावून घेतले, आरती वगैरे तयार केलं मी. आणि खरंच इतकं भारी वाटतं ना असं देवपूजा वगैरे घरात असं केले की इतकी प्रसन्न वाटतं की असं घरात असं काहीतरी आमच्या घरी कार्यक्रम वगैरे असला ना, असं सण वगैरे असल्यावर कसं वाटतं, त्याच्यापेक्षा पण भारी वाटतं लक्ष्मीपूजा केल्यावर घरात. इतकी शांतता, इतकी प्रसन्न वाटतं ना, लई भारी वाटतं हा म्हणजे लक्ष्मीपूजा मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार म्हणजे.
कर मला खरंच मी मनापासून ह्या पूजा करत असते. आणि आणि हे बघा इकडं माझं देवपूजा मस्त अशी मांडून झालेली आहे लक्ष्मीपूजा. आणि हे बघा हा देवीचा मुखवटा आहे ना, आणि किती तो तीन चार वर्षे झाले बघा हा मुखवटा घेऊन, किती तशाच्या तसंच मस्त ठेवलं आहे बघा, असं छान आहे. आणि हे बघा माझा हा देवघर आहे. आणि इकडं मी देवपूजा करून बत्ती पण लावली इकडं पण. आणि हे बघा फुलं वगैरे बी सुट्टा आणलेले ते पण मी फुलाला फुलंसुद्धा वाहवली देवाला. आणि हे बघा इकडं माझ्या अशी कोल्हापूरची अंबाबाईचा फोटो वगैरे आहे तिथे, साईबाबाचा फोटो वगैरे. आणि मी इकडं सगळं देवाला धूप वगैरे दाखवलं असं, कारण खरंच धूप अगरबत्ती हे घरात असं लावलात ना अगरबत्ती आणि धूपचं वगैरे, खरंच खूप प्रसन्न वाटतं संध्याकाळच्या वेळी. ही दररोज असं आपण
हाय, हे बघा आता पूजा करून झाले माझं पण. हे बघा तुमची पण झाली का पूजा? हे बघा पहिला मार्गशीर्ष गुरुवार आहे आणि आता नैवेद्य करायचा आणि नैवेद्य दाखवायचा आहे. बाकी पूर्ण मी आता सगळं पूजा करून घेतला. पूर्ण मस्त असं प्रसन्न वाटतं बघा कशी पूजा केली की. च्या पहिल्या गुरुवारी मी शेवयाचा खीर बनवते इकडं. हे बघा कारण खीर बनवताना मी व्हिडिओ काढलं हे केलं नाही, शूट केला नाही, कारण खूप गडबड चालू होता जेवण बनवताना त्यामुळं. आणि हे बघा इकडं खीर बनवते आणि इकडं शेवयाचं खीर बनवून झालं ना मी आता लगेच इकडं चपात्या पण करून घेणार आहे इकडं. हे बघा इकडं चपातीचं पीठ पण मी मळून ठेवलंय आणि खूपच गडबड चालू आहे जेवण करायचं आता. आणि त्यात देवपूजा वगैरे असं काय असलं की घरात खूप गडबड चालू असतं त्यामुळं. आणि हे बघा इकडं मी आता जेवण आता खीर झालंय, अजून आता भाजी करायचं आहे. म्हटलं आता गडबड म्हणजे खूपच गडबड असल्यामुळं मी रेसिपी नाही दाखवली खीरची. आणि हे बघा इकडं मी आता चपाती करून घेते इकडं.
हे बघा इकडं मी चपाती लाटून देत आहे आणि माझी मुलगी इकडं चपाती भाजून घेते इकडं. आणि पूर्ण सगळं स्वयंपाक करायचा आहे, अजून भाजी करायचं आहे, अजून डाळ पण बनवायचं आहे. आणि संध्याकाळच्या टायमाला खूपच गडबड झाली, लेट झालं होतं मला त्यामुळं. आणि हे बघा इकडं अजून मला पुस्तकंसुद्धा वाचायचं आहे देवीचा, त्यामुळं मी खूपच गडबड गडबडनं जेवण बनवलं. आणि इकडं माझी चपाती करून झालं, जेवण बनवून झाले की मी लगेचच पुस्तक वाचायला पण बसणार आहे नैवेद्य झाल्यानंतर. आणि हे बघा देवी आईचा नैवेद्य वगैरे दाखवून मग मी इकडं हे बघा लक्ष्मीपूजेचं मी इकडं लक्ष्मीचं जो पुस्तक असतो ना ते मी वाचते.
आणि हे बघा, मग नंतर बायका आल्यानंतर बायका आल्यानंतर मग त्यांना हळदी कुंकू वगैरे दिला आणि हळदी कुंकू आणि फूल फळ वगैरे असं दिलं त्यांना. आणि सगळं पूजा झाल्यानंतर मग बायका वगैरे सगळी गेल्यानंतर माझा दिवसभर मग उपवास होता ना, मग उपवास मग माझा उपवास सोडला मग मी नंतर नऊ साडेनऊ वाजता. आणि हे बघा, हा व्हिडिओ माझा छोटासा व्हिडिओ माझा कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा. आणि जर माझ्या चॅनलवरती कोणी जर नवीन असेल ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असंच तुम्हाला माझ्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. चला आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.